नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. कल्याण पूर्व मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे आमदार गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर गंभीर आरोप केला आहे. अगदी आपली कोट्यवधी रुपये एकनाथ शिंदेकडे असल्याच्या दाव्यापासून ते शिंदे एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा घेण्याची मागणीसुद्धा गणपत गायकवाड यांनी इथे केली आहे. उल्हासनगरमधील हिलाईन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्यासमोर गणपत गायकवाड यांनी शिंदे गटातील माजी नगरसेवक आणि जिल्हाप्रमुख महेश गायकवाड यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केल्यानंतर झी चोवीस तासशी बोलताना हा धक्कादायक आरोप समोर येत आहे. तर मित्रांनो, भाजपा आणि शिंदे गटाची राज्यात युती असतानाच दोन्ही गटातील नेते आणि पदाधिकाऱ्यांनी थेट गोळीबार करण्यापर्यंत आता वाद झाल्याने राज्यभरामध्ये या घटनेची चर्चा सुरूच आहे. गोळीबार आपणच केल्याची कुणबी दिल्यानंतर आमदार गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्यात गुन्हेगारी पसरवतात असल्याचा आरोपसुद्धा त्यांनी केला आहे. पोलीस स्टेशनच्या दरवाजामध्ये माझ्या मुलांना धक्काबाजी केली, माझी जागेचे या लोकांनी जबरदस्ती कब्जा केला, मला संताप झाला आणि मी गोळीबाराची फायरिंग सुरू केली असे गणपत गायकवाड यांनी म्हटले आहे. तसेच पुढे बोलताना गणपत गायकवाड म्हणाले की एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी राज्य घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाच महाराष्ट्रामध्ये फक्त गुन्हेगारच पैदा होतील, आमच्यासारख्या चांगल्या माणसाला आज एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेंनी गुन्हेगारी बनवले आहे असे म्हणत त्यांनी मुख्यमंत्र्यांवर थेट टीका केली आहे. तुमची युती आहे असं म्हणत आमदार गायकवाड यांनी प्रश्न विचारताच प्रत्येक केला आहे प्रयत्न केला आहे असा प्रश्न पूर्ण होण्याआधीच शिंदे शिंदेसाहेबांना उद्धव ठाकरेंशी बोलताना गद्दारी केली, ते भाजपाबरोबरच गद्दारी करतात असे गणपत गायकवाड म्हणाले. माझ्यासोबत सुद्धा गद्दारी केली, एकनाथ शिंदेकडे माझे करोडो रुपये बा बाकी आहे असे असे म्हणाले. शिंदेसाहेब देवाला मानत असताल तर त्यांनी शपथ घेऊन असे सांगावे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, गणपत गायकवाड यांनी बोलताना जे काही टीका शिंद्यांवर केली आहे त्या योग्य आहे की अयोग्य, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.